झील इंटरनॅशनल स्कूल व ज्युनियर कॉलेज येथे जेट 2024 परीक्षेस उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या स्कॉलरशिप परीक्षेसाठी सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील जवळपास 600 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. मोठ्या प्रमाणात विद्यार्थी उपस्थित होते. जेट 2024 या परीक्षेतील प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास 11वी व 12वीचे शिक्षण पूर्णपणे मोफत असेल. तसेच नंतरच्या 5 विद्यार्थ्यांना शालेय शुल्कामध्ये 50% सवलत, तर त्यानंतरच्या 10 विद्यार्थ्यांना शालेय शुल्कामध्ये 25% सवलत मिळणार आहे. त्याचप्रमाणे या परीक्षेतील प्रथम येणाऱ्या 200 विद्यार्थ्यांना बस सेवा, युनिफॉर्म व स्टडी मटेरियल पूर्णपणे मोफत मिळणार आहे. या परीक्षेचा निकाल शुक्रवार दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता घोषित केला जाणार आहे. तर या परीक्षेतील गुणवत्ता यादीप्रमाणे निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी 20 जानेवारीपर्यंत आपला प्रवेश निश्चित करण्याचे सांगण्यात आले आहे.